नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वारी हा अभ्यासनाचा नाही तर अनुभवण्याचा विषय आहे. वारीत सापडणारा आनंद ही विश्वातील कोणत्याच ग्रंथात सापडणार नाही. इथे स्वतःचं आधार कार्ड जरी घेऊन चाललात तरी लोक तुम्हाला एकाच नावानं हाक मारतील, ती म्हणजे माऊली. जिथे ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांचा प्रचंड प्रभाव आहे त्या वारीच्या रस्त्यावरून चालणारी माणसं आयुष्यात कधीच भरकटत नाहीत. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आज आहे आषाढी एकादशी. त्यानिमित्त स्वामींनी माझ्याकडून कशी पूजा करून घेतली आणि काय काय सेवा आहेत ज्या आपल्याला आजच्या दिवशी करायच्या आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. तर मी वाटीमध्ये गोमूत्र, हळद, चंदन पावडर ह्या सगळ्यांचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. उंबरठा पूजण्यासाठी ही सगळी तयारी केलेली आहे. तर सर्वात आधी उंबरठ्यावर दोन्ही बाजूंना थोडं पाणी घालायचं आणि उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. आणि त्यानंतर हळदीचं लेपन, जे काही आपण हळदी, चंदन आणि गोमूत्र घालून जे लेपन केलेलं आहे ते उंबरठ्याला लावायचं. तर यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरामध्ये खूपच छान असं आध्यात्मिकपणा आणि खूप प्रसन्न वाटतं. तर त्यासाठी आपण रोज उंबरठ्याची पूजा करायची. आपले स्वामी हेच विठ्ठलांचं रूप आहे. तर आपले स्वामी जेव्हा अक्कलकोटात होते तेव्हा त्यांनी बऱ्याच भक्तांना विठ्ठल रूपातही दर्शन दिलेलं आहे. तर स्वामींचीच या दिवशी तुम्ही सेवा करा, स्वामींनाच विठ्ठल रूपात पूजा. जर तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची, तर त्यांची तुम्ही सेवा करा, खूपच छान. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही त्यांची सेवा करा. तर माझ्याकडे मूर्ती नाही विठ्ठलाची, त्यामुळे मी स्वामींचीच विठ्ठलरूपी पूजा करणार आहे. कारण की आपले स्वामीच विठ्ठल आहेत, सर्व काही रूपे आपल्या स्वामींचीच आहेत. जर तुमच्याकडे मूर्ती, फोटो नसेल तर तुम्ही स्वामींचीच सेवा करा, ती सेवा विठ्ठलाच्या चरणीच पोचेल. कुठल्या गोष्टीसाठी अडून राहायचं नाही की माझ्याकडे हे घरात नाही किंवा ही मूर्ती नाही त्यामुळे मी आता हे करणार नाही किंवा ही सेवा करणार नाही किंवा ह्या देवाची पूजा मी कशी करू, माझ्याकडे मूर्ती नाही, फोटो नाही. तर असं काही मनात आणायचं नाही. आपल्या स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर बास झालं तेवढंच. जी काही सेवा करणार आहे, जी काही पूजा करणार आहे त्यांच्या चरणी करा. आपोआप ज्या देवाला तुम्हाला ती पोचवायची असेल त्या देवापर्यंत ती आपोआप पोहोचेल, स्वामींच्या चरणी तुम्ही जी सेवा करणार आहे ती. त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी अडून बसून ते म्हणजे ती सेवा अपूर्ण ठेवू नका किंवा थांबवू नका ती सेवा. स्वामींच्या चरणी लागून ती तुम्ही सेवा करा. तर विठ्ठलाचं नामस्मरण करता करता मी स्वामींना आज अभिषेक घातलेला आहे. तर विठ्ठलाचं जसं नामस्मरण करत होते तसं परत परत श्री स्वामी समर्थ हेच तोंडात येत होतं, कारण की ती आता सवयच झालेली आहे. तर विठ्ठलाचं नामस्मरण करता करता आज स्वामींचा अभिषेक झालेला आहे.
जी आपण काही सेवा करतो ना, ती जर आपण मनाने केली तर आपल्याला जिथे पोहोचवायची आहे तिथे आपोआप पोहोचते. त्यासाठी काही वेगळं आपल्याला करायची गरज लागत नाही. तर आजच्या दिवशी कुठली सेवा करायची आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती केंद्रातली सेवा आहे. तर ह्या दिवशी चतुर्मास आरंभ होत आहे. तर भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होते, म्हणून या दिवसाला आपण देवशयनी एकादशी असेही आपण म्हणतो. तर भगवान विष्णू 4 महिने झोपलेले होते, निद्राधीन होते, म्हणून या दिवसाला आपण सगळे देवशयनी एकादशी असेही म्हणतो. तर या दिवशी सर्व भक्तांनी उपवास करायचा, भगवान श्री पांडुरंगाच्या दिव्य मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि या दिवसापासून आपल्याला 4 महिने गोपद्य व्रत करावे. म्हणजे आपल्याला जर तुम्हाला जर करायचं असेल गोपद्य व्रत तर तुम्ही ह्या दिवसापासून 4 महिने हे व्रत करू शकता. तर काय करायचं, तर आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने 33 गोपद्य काढायचे आहेत आणि हे व्रत आपल्याला कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करायचं आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे सगळं आवरून कुलदेवतांची आणि भगवान श्री विष्णूंची पूजा करायची. कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला कुलदेवतेची पूजा तर ही करायलाच हवी. तर सर्वात प्रथम आपल्याला कुलदेवतेची पूजा करायची आहे आणि विष्णू भगवानांची विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीराम रक्षा आणि गीतेचा 15वा अध्याय आणि गीतेची 18 नावे पठण करायची आहेत. तर बघा, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आपल्याला, श्रीराम रक्षा म्हणायची आहे आणि गीतेतला 15वा अध्याय आणि गीतेची 18 नावे आपल्याला या दिवशी पठण करायची आहे आणि आपल्याला उपवास पण करायचा आहे. उपवास म्हणजे काय, मनाने परमेश्वराजवळ निवास करणे याला उपवास म्हणतात. तर हा दिवस आपण पूर्णपणे आपल्या स्वामींना, भगवान विष्णूंना, पांडुरंगांना अर्पित करायचा आहे. त्यांच्याजवळ जास्तीत जास्त बसायचं आहे, नामस्मरण करायचं आहे आणि त्यांची सेवा करायची आहे. भगवान विष्णूला आपण 1000 किंवा 108 तुळशीपत्रे वाहायची आहेत. तर भगवान विष्णूंना तुळशीपत्र प्रिय आहे आणि विठ्ठलाला पण तुळशीपत्र प्रिय आहे. तर तुम्ही 108 तुळशीपत्रे किंवा 1000 तुळशीपत्रे तुम्ही भगवान विष्णूंना वाहू शकता. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी हा उपवासाचा मूळ हेतू होय. श्री विष्णूंचा चक्र, गदा, कमळ व पायाजवळ लक्ष्मी असा शेषशय्येवर निजलेला फोटो पूजायचा आहे आजच्या दिवशी आणि मंत्र म्हणायचा आहे. तर कुठला मंत्र म्हणायचा आहे? सुप्ते जगन्नाथे जगस्तुप्पा भवेदिदम विबुद्धे त्वयि बुद्धेत्त तत्स्व सचराचरम. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि भगवान श्री पांडुरंगांचा एक माळ जप आपल्याला करायचा आहे. श्रीवत्सधारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षर श्रीवत्सधारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षर हा मंत्र आपल्याला एक माळ जप करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. आणि त्याचबरोबर पिंपळाला आणि तुळस यांची पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे, प्रदक्षिणा करायची आहे, त्यांना दीपदान करायचं आहे, भगवान विष्णूंच्या स्तोत्रांचे मंत्राचं पठण करायचं आहे आपल्याला, विष्णू सहस्त्रनाम गीता पठण करायचं आहे, भागवत विष्णू पुराण श्रवण पठण करायचं आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा करा, जास्तीत जास्त ह्या दिवशी तुम्ही सेवा करा. कसं होतं ना, आपण आता उपवास दिवसभर असतो, त्यामुळे आपण कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये शरीराला व्यस्त ठेवलं म्हणजे आपलं भुकेवर लक्ष जास्त जात नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आपण देवध्यान केलं, देवाच्या समोर बसलो तर आपल्याला भूकही लागणार नाही आणि आपली सेवा पण होईल. त्यामुळे जास्तीत जास्त ह्या दिवशी देवाची सेवा करा, देवाजवळ बसा. असं नाही की सगळी कामधंदे आपले सोडून द्या आणि देवाजवळ बसा. घरातलं पण तुम्ही करा, घरातलं जे काही स्वयंपाक आहे, जे काही आवरायचं आहे, फराळाचं काही बनवायचं आहे, तर घरातले पण तुम्ही जे काही काम आहे ते करून मग सेवेला बसा. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या दिवशी सेवा करू शकता. आषाढी एकादशी निमित्त भगवान विष्णूंची सेवा करा. तर बघा, माझी इथे पूजा जवळजवळ होत आलेली आहे. माझ्याकडे पण पांडुरंगांचा, भगवान विठ्ठलांचा माझ्याकडे. तर बघा, इथे पूजा जवळजवळ होत आलेली आहे. तर माझ्याकडेही विठ्ठलांचा फोटो नाही किंवा मूर्ती नाही, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नाही माझ्याकडे, तरी पण मी स्वामींनाच विठ्ठल रूपी मानून स्वामींची सेवा केलेली आहे, स्वामींची पूजा केलेली आहे. आणि स्वामींना मी आज विठ्ठलाला जो टिळा लावतात ना, तशा प्रकारचा स्वामींना पण मी टिळा लावलेला आहे. तर पूजा सगळी आवरून मला पारायणाला बसायचं आहे. स्वामींच्या मूर्तींना पण मी तसा टिळा लावला होता, पण तो फेटा घातलाय त्यामुळे दिसून येत नाही आहे तुम्हाला. आणि ह्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र हे अर्पण करायचंच आहे, तुळशी अर्पण करायचीच आहे स्वामींना. तर तुम्हाला फोटोमध्ये स्वामींना मी काढलेला तो टिळा कसा वाटला मला नक्की त्याविषयी तुम्ही कमेंट करा आणि स्वामी कसे दिसतायत ते पण तुम्ही कमेंट करा. मला वाटत नव्हतं की मी एवढा परफेक्ट तो टिळा बनवू शकेन, पण स्वामींना लावण्या अगोदरच मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी अगोदरच पारायणाला बसण्यासाठी उशीर होतोय आणि हा टिळा व्यवस्थित तुम्ही लावून घ्या, न काही वेडवाकडं टिळा लावता व्यवस्थित तो टिळा एकदाच लावून घ्या. तर मी लावताना लगेच तो टिळा स्वामींना लागला आहे आणि खूप छान आणि गोड दिसतायत स्वामी.
इथेच स्वामींना बघून माझं मन समाधान झालं. मंदिरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन मला घेण्यापेक्षा मला माझ्या घरीच स्वामींनी विठ्ठलरूपी दर्शन दिल्यासारखं वाटलं. तर आज मी स्वामींची पण आरती केली आणि विठ्ठलाची पण आरती केली. दोन्ही आरत्या ह्या आज मी म्हटलेल्या आहेत. तर स्वामींना संध्याकाळी छान असं नैवेद्य करून ठेवायचं आहे. तर स्वामींसाठी मी संध्याकाळी बेसनचे लाडू बनवणार आहेत. तर तो नैवेद्य संध्याकाळी स्वामींना गोड नैवेद्य मी तो ठेवणार आहे. आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय श्री हरी विठ्ठल.